Ajit Pawar यांना जवळ घेऊन एकनाथ शिंदे यांना दूर करण्यासाठी devendra fadnavis यांची रणनीती दिसत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेलं हे स्टेटमेंट. त्यामुळे खरंच फडणवीस हे एकनाथ शिंदेंना लांब करतायत का? फडणवीसांसाठी अजितदादा लाडके आणि एकनाथ शिंदे नावडते असं काही झालंय का? या सगळ्या गोष्टी नीट पडताळून बघायच्या असतील तर मागच्या काही दिवसातील राजकारण आपल्याला बघावं लागेल. हे बघितल्यानंतरच अंजली दमानिया यांच्या दाव्यात किती तथ्य आहे याचा अंदाज आपल्याला येईल. त्यामुळं अशा कोणकोणत्या घटना घडल्या की ज्यामुळे एकनाथ शिंदेंना भाजपकडूनच अडचणीत टाकण्याचा प्रयत्न होतोय, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात अंजली दमानिया यांचा नेमका दावा काय आहे. तर एका वृत्तपत्राशी बोलताना अंजली दमानिया यांनी म्हटलं की राज्यातील राजकारणात येत्या दोन महिन्यात मोठे बदल होणार आहेत. सध्या मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या जवळीक वाढत आहेत. याचवेळी एकनाथ शिंदे यांना बाजूला केलं जात आहे. भाजपने त्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे नाराज दिसत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेल्या ज्या योजना होत्या त्या आता बंद केल्या जात आहेत. ajit pawar यांना जवळ घेऊन एकनाथ शिंदे यांना दूर करण्याची devendra fadnavis यांची रणनीती दिसत आहे. अंजली दमानिया यांच्या या दाव्यानं एकनाथ शिंदेंच्या नाराजीच्या आणि भाजपनं शिंदेंची पॉवर कमी केल्याच्या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरलेला दिसतोय. महायुतीतील एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सतत सुरू असतात. खरं तर एकनाथ शिंदेंच्या अभूतपूर्व बंडामुळेच महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि भाजपला सत्तेची चव चाखता आली. भाजपनं त्यावेळी राजकीय गरजेपोटी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं खरं, पण नंतर अजित पवारांना सुद्धा सत्तेत सहभागी करत शिंदेंवर कंट्रोल ठेवण्याची खेळी केली. महायुतीनं शिंदेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या खऱ्या, पण जास्त जागा निवडून आल्यानं भाजपनं मुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवलं. एकनाथ शिंदे हे कमीत कमी सहा महिन्यांसाठी तरी मला मुख्यमंत्रीपद द्या यासाठी आग्रही होते, मात्र भाजपनं शिंदेंची मागणी फेटाळून लावली अशा शब्दात त्यावेळी प्रसारित झाल्या होत्या. त्यानंतर शिंदेंनी गृह खात्यावर दावा केला, तिथंही त्यांच्या पदरी निराशा झाली. परंतु एकनाथ शिंदेंच्या सततच्या मागणीनं आणि भाजपवर दबाव टाकण्याच्या वृत्तीमुळे दिल्लीतील हायकमांडच्या मनात शिंदेंबद्दल चुकीचा मेसेज गेला. शिंदेंची आडमुठी भूमिका त्यावेळी भाजपच्या केंद्रीय पक्षश्रेष्ठींना रुचली नाहीये असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे ajit pawar मात्र जे मिळतंय त्यात सुखी असताना दिसतायत. त्यामुळे भाजपला शिंदेंपेक्षा ajit pawar जास्त महत्वाचे आणि जवळचे वाटू लागलेत अशा चर्चा आता महाराष्ट्रात सुरू असतात. एकनाथ शिंदे यांना दूर करण्याची devendra fadnavis यांची रणनीती दिसत आहे. या दाव्याला बळ मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे आपत्ती व्यवस्थापन समितीतून एकनाथ शिंदेंना वगळण्यात आले, तर दुसरीकडे ajit pawar यांची मात्र त्या समितीत नियुक्ती करण्यात आली.
मुख्यमंत्री फडणवीसांनी आपली व्यवस्थापनाची सगळी सूत्र आपल्याकडे घेतली असून या समितीत अजित पवारांची वर्णी लागली आहे. राज्याची भौगोलिक संरचना तसेच राज्यात मोठ्या प्रमाणावर झालेल्या नागरीकरणामुळे सातत्यानं नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तीचा सामना करावा लागतो. अशा आपत्तींना नियोजनबद्ध पद्धतीनं सामोरं जाण्यासाठी या समितीची निर्मिती करण्यात येते. राज्याचे महसूल, मदत पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन व आरोग्य मंत्री या समितीवर आहेत. मात्र नगरविकासचे मंत्री शिंदे नाहीत. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू आहे. शिंदेंना जाणून बुजून वगळलं की काय अशी चर्चा यामुळे सुरू झाल्यात. एकनाथ शिंदे यांना दूर करण्याची devendra fadnavis यांची रणनीती दिसत आहे. या दाव्याला बळ मिळणारी दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना राबवलेल्या आनंदाचा शिदा, शिवभोजन थाळी आणि शिवतीर्थ दर्शन योजना फडणवीस बंद करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडू लागल्यामुळं आनंदाचा शिदा, शिवभोजन थाळी आणि तीर्थदर्शन योजना शिंदेंच्या महत्वाकांक्षी योजना बंद करण्याच्या निर्णयापर्यंत सरकार आलंय. तर लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा अनेक निकष लावण्यात आलेत. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना सरसकट लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपयांची मदत देण्यात आली होती. मात्र फडणवीस मुख्यमंत्री होताच त्यांना लाडक्या बहीण योजनेसाठीचे निकष कडक केलेत. त्यामुळे लाखो महिला अपात्र झाल्यात. खरं तर लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे हे नाव घराघरात फेमस झालं होतं. महिला वर्गात शिंदेंचं गुणगान गाऊ लागलं होतं. मात्र आता लाडक्या बहिणींना निकष लावण्यात आल्यानं त्याचा फटका एकनाथ शिंदेंना सुद्धा बसण्याची दाट शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांना दूर करण्याची devendra fadnavis यांची रणनीती असल्याचं दिसत आहे. या दाव्याला बळ मिळणारी तिसरी गोष्ट म्हणजे शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपची वाढती घुसखोरी. कॅबिनेट मंत्रिपदावर असणाऱ्या गणेश नाईक यांचा जनता दरबार शिंदेंच्या ठाण्यात भरू लागलाय. तसं बघितलं तर गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय विस्तवाची मोठी ठिणगी आहे. त्यात आता नाईक हळूहळू ठाण्यामध्ये येऊ पाहत असल्यामुळं शिंदे यांची येणाऱ्या काळात मोठी अडचण होऊ शकते. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर गणेश नाईक यांचा जनता दरबार शिंदेंच्या राजकारणात आडकाठी आणू शकतो. पण महाराष्ट्र भाजपच्या हायकमांड शिवाय आणि फडणवीसांच्या आशीर्वादाशिवाय गणेश नाईक अशा प्रकारचा जनता दरबार बनवणं शक्य नाहीये. एकूणच काय तर एकनाथ शिंदेंना दूर करण्यासाठी, त्यांचं खच्चीकरण करण्यासाठीच भाजप जाणून बुजून काम करतंय अशा चर्चा यामुळे सुरू झाल्यात. शिंदे सुद्धा यामुळे नाराज असून गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्या बैठकांना अनुपस्थित राहण्याचा त्यांनी धडाका लावलाय. बाकी तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंचा गेम करायला भाजपनं सुरुवात केली का? दादांना झुकतं माप देऊन शिंदेंना अडचणीत आणण्याचं काम भाजप करतंय का? तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.